Aurangabad विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये राज्यस्तरीय प्रारूप आराखड्याची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत महिला व बालविकास मंत्री पंकजाताई पालवे मुंडे या अंगणवाडी ऑनलाईन करून काही विशेष कार्यक्रम दाखवणार आहेत. Aurangabad विभागीय आयुक्त कार्यालयात घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय प्रारूप आराखडा बैठकीत महिला बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी अंगणवाडीमध्ये काही विशेष बदल करणार असल्याचे सांगितले. त्यामध्ये सर्व अंगणवाडी हे ऑनलाईन करणार असल्याचे सांगत असताना त्या म्हणाले की जसे आपल्या पिढीच्या लोकांना टीव्हीवर मालिका पाहून रामायण महाभारत समजायला लागले, तसेच या पिढीला काही ऐतिहासिक गोष्टी समजण्यासाठी आम्ही अंगणवाडी ऑनलाईन करून काही कार्यक्रम दाखवणार आहे.
डिजिटल करून ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये मग अ, म्हणजे त्या मुलांनी ॲनिमेटेड त्यांना काही शोज बघणं किंवा त्यांना काही त्याच्यातनं मेसेज जाईल. अ, जसं आता माझ्या अ, पिढीला माहिती आहे रामायण आणि महाभारत अनेक गोष्टी, पण नवीन पिढीला माहीत नाही. जर कार्टूनच निर्माण झाले नसते, there were some animated shows like Hanuman and my sir, म्हणजे आता आपल्या नवीन पिढीला घटोत्कच पण माहीत झाला कारण त्याचं ॲनिमेशन झालं. तर त्यांना जे फ्रेंडली आहे त्याच्यामध्ये ते काही गोष्टी ज्याच्यातून मेसेज जाईल बिहेवियरल पॅटर्नमध्ये वगैरे ते आम्ही देतोय. आणि जे प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना मेडिटेशन, त्यांचं पोषण, त्याच्याबद्दलचे पण प्रोग्राम त्या अंगणवाडीमध्ये आम्ही कंडक्ट करू. तिथे टी व्हीवर ऑनलाईन करू. उद्या if I want to connect to anganwadi at the same time, I can talk to thirty thousand anganwadi at the same time. तर असा आम्ही एक प्रयोग करतोय आता. त्याच्यावर काही आम्ही हजार अंगणवाड्या घेतोय आधी सुरुवातीला, मग बाकीच्या वगैरे.
यावेळी राज्य अर्थमंत्री मुनगंटीवार, पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यासह काही आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.